नमस्कार, आपण पाहणार आहोत ययाती मधील भाग पहिला ययाती. हा भाग ययाती कादंबरीतील एक महत्त्वाचा प्रसंग आहे, जो मुख्यतः नायकाच्या मानसिक आणि शारीरिक संघर्षावर प्रकाश टाकतो, म्हणजेच यतीच्या. सुरुवातीला त्याच्या आजारपणाच्या आणि मृत्यूच्या दारातून परत येण्याच्या अनुभवाचे वर्णन आहे. एक आठवडाभर तो मूर्छित होता आणि त्याच्या पुनरागमनाने संपूर्ण राजवाड्यात आनंदोत्सव साजरा झाला. आईने देवतांना नवस बोलून त्याच्या प्रकृतीसाठी अनेक प्रयत्न केले होते. शरीराने पूर्णपणे साथ सोडल्यावर नायकाच्या मनात निराशेचे विचार येतात. शरीरावरील संपूर्ण अवलंबित्व आणि त्याने केलेल्या फसवणूक यावर तो विचार करतो. ज्या शरीराला त्याने इतकी वर्ष जपले त्यानेच त्याचा विश्वासघात केला. शारीरिक वेदना, अपंगत्व आणि गतिशीलता गमावल्याने तो मनोमन खचला. त्याला वाटते की खिडकीतून उडी मारून त्या व्यथांना पूर्णविराम द्यावा. याच दरम्यान त्याला अलकेच्या आठवणी मानसिक आधार देतात. अलका त्याच्या सेवेसाठी होती. तिने त्याच्याशी मायेने वागली आणि तिच्या सहवासाने त्याला काही प्रमाणात मानसिक समाधान मिळाले. तिच्या गोड आठवणींमुळे तो व्यथांमधून काही काळासाठी बाहेर पडतो. त्या काळात आलेल्या एका वैद्याने त्याच्या हाडांचे योग्यरित्या संधारण केले आणि काही महिन्यांतच तो पूर्ववत झाला. त्याचा आत्मविश्वासही पूर्ववत होऊ लागला. तेव्हाच त्याला भारतातील विविध प्रदेशांबद्दल ऐकण्याची संधी मिळाली. आर्यवर्तातील अरण्य, नद्या, पर्वते, मंदिरे यांचे वर्णन ऐकून त्याच्या मनात अश्वमेधाच्या घोड्याबरोबर फिरण्याचे एक सुंदर स्वप्न आकार घेते. त्याला संपूर्ण भारतावर विजय मिळवायचा होता आणि अखेर त्याच्या वडिलांनीही अश्वमेधाची घोषणा केली. तो जवळजवळ दीड वर्ष या मोहिमेत व्यस्त राहिला. त्याने उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम भारत पाहिला. या भूमीचे नैसर्गिक सौंदर्य, तिच्या नद्या, पर्वत, मंदिराची भव्यता त्याला मोहित करत होती. तो प्रत्येक प्रदेशाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वाचे परीक्षण करीत होता. ही मोहीम केवळ भौगोलिक जिंकण्याची नव्हती, तर त्याच्या मानसिक आणि आध्यात्मिक जडणघडणीसाठी महत्त्वाची होती. त्याच्या या प्रवासात फारसा प्रतिकार झाला नाही. त्याच्या वडिलांच्या भीतीमुळे बहुतेक राज्यांनी शरणागती पत्करली. काहींनी प्रतिकार केला, पण त्याने आपल्या पराक्रमाने त्यांना हरवले. ही विजयाची नशा त्याच्या मनात मोठ्या स्वप्नांची बीजे पेरत होती. लहानपणी तो प्राजक्ताच्या झाडाखाली बसून त्याच्या फुलांचा सडा पाहून आनंदी व्हायचा. आता मात्र तो संपूर्ण आकाश हलवून त्यातील तारे पृथ्वीवर आणण्याची स्वप्ने पाहत होता.
पण त्याच्या मनात एक द्वंद्व सतत सुरू असायचे. मृत्यू आणि जीवन यामधील फरक त्याला समजत नव्हता. त्याला जगायचे होते, पण मृत्यूच्या जवळ जाणाऱ्या घटनांमध्येही त्याला एक अनामिक आकर्षण वाटत होते. या प्रवासादरम्यान त्याला खूप शांती अनुभवायला मिळाल्या. संपूर्ण निसर्ग शांत असताना त्याचे मन मात्र गहिऱ्या विचारांमध्ये हरवलेले असते. त्या रात्रीमध्ये तो मृत्यू, धर्म, ईश्वर, जगण्याचा उद्देश यांसारख्या गंभीर विषयावर विचार करत राहायचा. शेवटी या साऱ्या अनुभवानंतर त्याला त्याच्या जीवनाचा खरा उद्देश समजतो. तो संन्यास न पत्करता जगाकडे तोंड करून ते जिंकण्याचा निश्चय करतो. जीवनावर आणि स्वतःच्या इच्छाशक्तीवर त्याचा विश्वास दृढ होता. त्याला समजते की जीवन फक्त भौतिक विजयानेच समृद्ध होत नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक वाढही तितकेच महत्त्वाची आहे. हा संपूर्ण भाग एका राजकुमाराच्या मानसिक आणि शारीरिक प्रवासाचे उत्कृष्ट चित्रण करतो. एका अपघाताने त्याचे जीवन एका क्षणी पूर्णपणे बदलते, पण त्यातून बाहेर येताना तो केवळ शारीरिकदृष्ट्या बरा होत नाही, तर मानसिकदृष्ट्या अधिक परिपक्व होतो. हा संघर्ष आणि विजय म्हणजे केवळ भौगोलिक प्रदेशांवरील विजय नसून स्वतःवर मिळवलेला विजय आहे. विष्णू सखाराम खांडेकर लिखित ययाती ही मराठी साहित्यातील एक अजरामर कादंबरी आहे. ही कादंबरी जीवनाचे तत्त्वज्ञान, मानवी भावनांचे गुंतागुंतीचे दर्शन आणि एक ऐतिहासिक वाङ्मय याचे उत्तम मिश्रण आहे. प्रस्तुत भागात ययातीच्या जीवनातील एका महत्त्वाच्या प्रसंगाचे वर्णन आहे, जिथे तो मृत्यूच्या दारातून परत येतो आणि जीवनाची नवी जाणीव त्याला होते. या संपूर्ण प्रसंगातून हा निष्कर्ष निघतो की शरीर आणि आत्मा यांचा संघर्ष. मानवी जीवनाचे हे कटू सत्य आहे की शरीर कधीही आत्म्याचे संपूर्ण समर्थन करत नाही. त्यामुळेच सुखाच्या क्षणांमध्ये आपण आनंदी असतो, पण दुःखात मनाला स्थैर्य टिकवावे लागते. अलकाचे प्रतिकात्मक स्थान. अलका ही केवळ एक व्यक्तिरेखा नाही, तर मानवी सुखाची, प्रेमाची आणि इच्छेची प्रतिकृती आहे. ययाती तिच्या सहवासाला आसुसलेला आहे, पण त्याला तो कायमस्वरूपी मिळत नाही. युद्ध आणि जीवनाचा अर्थ. ययाती जसे जसे मोठे विजय मिळवतो, तसे तसे त्याला समजते की खरा आनंद हा जिंकण्यात नाही, तर आयुष्य समजून जगण्यात आहे. हा प्रसंग सांगतो की मानवी जीवन हे केवळ भोगण्यासाठी नाही, तर शिकण्यासाठी आहे. ययातीच्या विचारांप्रमाणे आपणही जीवनातील गहन प्रश्न विचारले पाहिजेत. आपण कशासाठी जगतोय याचे उत्तर प्रत्येकाला स्वतः शोधावे लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि ययातीतील पुढील भाग पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.